फक्त शंभर रुपयात एक एकर रानाची कोळपणी खुरपणी डवरणी करणारे इंडियन ॲग्रोचे इंजिनवर चालणारे तीन पासवाले आधुनिक कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र. तर शेतकरी बंधूंनो, तीन H P four stroke petrol engine आपण याला लावलेलं आहे. पाठीमागे तीन पासा दिलेले आहेत, तर तीनही पासांमधलं अंतर तुम्ही कमी जास्त करू शकता. तसेच सिंगल, डबल आणि ट्रिपल पास लावू शकता. तर soyabin, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी सर्वच पिकांची कोळपणी खुरपणी डवरणी तुम्ही याच्या माध्यमातून करू शकता. तर ह्या मंडळींचं काय चाललंय, इंजिन चालू कसं करायचं, ऑइल किती भरायचं, काय त्यांचं नियोजन चाललंय सगळं. तर तुम्ही देखील Indian Agro Industries चाकण पुण्याला प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग जर करायची असल्यास आम्हाला स्क्रीनवर संपर्क साधा. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. तर ह्या भाऊनी दोन झटक्यात कोळपणी यंत्र चालू केलं आहे आणि ट्रायल करून बघतोय. ट्रायल करून आता हे हिंगोलीवरून आपल्याकडे कस्टमर आलते, तर त्यांना त्यांनी त्या त्यांच्या कोळप्याचं जे त्यांनी बुकिंग केलं होतं त्याचा डेमो वगैरे दाखवला. डेमो दाखवून आता ते रिक्षा येऊन थांबली, त्या रिक्षामध्ये भरायचे. तर आता हे महाराज आपल्याला गेल्यानंतर शेतातले त्यांचे सोयाबीन ॲक्च्युअल जे कोळपणे आहे त्याचा व्हिडिओ वगैरे टाकणार आहेत. हे त्यांचा अवजार आपण इकडे सोडवून ठेवलं आहे, कारण त्यांना रिक्षात न्यायचं, डायरेक्ट कोळपणी यंत्र बसत नाही ह्याच्यामध्ये. तर फक्त शंभर रुपयात एक एकर रानाची कोळपणी खुरपणी डवरणी होती, म्हणजे दोन तासात एक एकर आणि एका तासाला लागते अर्धा लिटर पेट्रोल. तर अवजार वगैरे एकदम मजबूत बनवतो आणि तुम्हाला गरजेनुसार हवं तसं ॲडजस्टमेंट करणारं कोळपणी यंत्र या ठिकाणी बनवतोय. हे डेमो मॅनेजर थोडा वाढीव पद्धतीने दाखवतो, सगळ्याच गोष्टी तो दाखवतो, उचलून दाखव, चालवून दाखवणार सगळ्या गोष्टी, म्हणजे कस्टमरला शंका निरसन शंभर टक्के करून देणार तो पोरगा. तर ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच.